नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ आणि आपण पाहत आहात tech with Rahul YouTube channel. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून शासकीय योजनांचे अपडेट तात्काळ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तसेच मित्रांनो, तुम्ही पाहत असलेला हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहून या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करायची आहे. एका लकी व्ह्युअरला आपल्या या यूट्यूब चॅनलतर्फे या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत असलेली वस्तू भेटवस्तू स्वरूपात मोफत दिल्या जाईल. मित्रांनो, महाडिबीटी फार्मर पोर्टलवरून शासनातर्फे शेतकऱ्यांकरिता अनेक कृषी योजना या राबविल्या जातात. महाडिबीटी फार्मर पोर्टलवरती आता नवीन मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या नवीन बदलाची माहिती ही शेतकऱ्यांना असणे गरजेचे आहे, जेणेकरून शासनातर्फे राबविल्या जाणाऱ्या विविध कृषी अनुदान योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांना घेता येईल. तर चला मित्रांनो, पाहूयात महाडिबीटी फार्मर पोर्टलवरती कोणते नवीन बदल हे करण्यात आलेले आहेत याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी आपण गुगल क्रोममध्ये महाडीबीटी फार्मर पोर्टलला या ठिकाणी ओपन करूया. याकरिता आपण गुगलवरती महाडीबीटी फार्मर टाईप करून या ठिकाणी सर्च करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जी पहिली वेबसाईट या ठिकाणी आलेली आहे, या पहिल्या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, बहुसंख्य शेतकरी हे मोबाईलचा वापर करतात. तर मित्रांनो, मोबाईलमध्ये अशा प्रकारे कॉम्प्युटरवरती जशी वेबसाईट दिसते अशी दिसावी याकरिता मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला वरती या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय असतो, त्यावरती क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा प्रकारे कॉम्प्युटरवरती जशी दिसते त्याप्रमाणे तुम्हाला मोबाईलवरती सुद्धा दिसून येते. तसेच मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटची भाषा बदलण्याकरता वरती तुम्हाला या ठिकाणी पर्याय दिलेला दिसेल. तर या ठिकाणी इंग्लिश पर्याय दिलेला आहे. इंग्लिशवरती मी क्लिक करेल तर ही संपूर्ण वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे इंग्रजीमध्ये झालेली दिसून येईल. तसेच परत या ठिकाणी मराठीवरती क्लिक केलं तर तुम्हाला ही वेबसाईट मराठीमध्ये या ठिकाणी झालेली दिसून येईल. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही या वेबसाईटला डायरेक्ट तुम्ही तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करू शकता. मित्रांनो, आता या ठिकाणी या वेबसाईटवर लॉग इन करण्याची जी पद्धत आधी होती त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर कोणता बदल आहे ते पाहण्याकरिता या ठिकाणी आता आपण या ठिकाणी अर्जदार लॉग इन हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या दिसून येतील. व्हिडिओला पॉज करून तुम्ही या संपूर्ण सूचना तुम्ही वाचू शकता.
या सूचनांना या ठिकाणी ओके वरती क्लिक करून आपण अशा प्रकारे क्लोज करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या वेबसाईटवरती आता लॉगिन करण्याकरिता मोठा बदल हा करण्यात आलेला आहे. पहिले मित्रांनो या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करावं लागत होतं, त्यानंतर लॉगिन I D generate होत होता, तो लॉगिन I D वापरून या ठिकाणी आपल्याला लॉगिन करता येत होते किंवा आधार कार्ड टाकून ओ टी पी द्वारे या ठिकाणी लॉगिन करता येत होते. मात्र मित्रांनो या ठिकाणी आता फार्मर I D वापरून या ठिकाणी लॉगिन करावं लागणार आहे, त्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्याय या ठिकाणी आता दिलेला नाही. मित्रांनो, फार्मर I D म्हणजे काय, तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला जो विशिष्ट ओळख क्रमांक मिळालेला आहे तो विशिष्ट ओळख क्रमांक या ठिकाणी आता या वेबसाईटवरती लॉगिन करण्याकरता वापरावा लागणार आहे. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत रजिस्ट्रेशन करून फार्मर I D हा मिळविलेला असेल, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना त्यांना मिळालेला जो फार्मर I D आहे तो त्यांना माहीत नाही की आपला नक्की फार्मर I D कोणता आहे. तर मित्रांनो, तो कशा प्रकारे या ठिकाणी पाहायचा, तर या ठिकाणी तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा हा पर्याय या ठिकाणी तुम्हाला छोटासा दिलेला दिसून येईल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो लगेचच तुमच्या आधार कार्डशी संलग्न असलेला जो मोबाईल क्रमांक असेल त्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी क्रमांक पाठविण्यात येईल. या ठिकाणी मित्रांनो ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि मोबाईलवरती प्राप्त झालेला ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि ओ टी पी तपासा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो लगेचच या ठिकाणी तुम्हाला तुमचा फार्मर I D या ठिकाणी दाखविण्यात येईल. मित्रांनो फार्मर I D म्हणजेच तुमचा विशिष्ट शेतकरी ओळख क्रमांक. मित्रांनो या क्रमांकाला तुम्ही वहीवरती एका ठिकाणी नोट करून ठेवायचा आहे, लिहून ठेवायचं आहे. मित्रांनो आता लॉगिन करण्याकरता या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता लॉगिन करण्याकरता या ठिकाणी आपण जो फार्मर I D या ठिकाणी आपला शोधलेला आहे तो फार्मर I D या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली ओ टी पी पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो एक बाब या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी करून फार्मर I D करता अर्ज केलेला होता त्यांनाच या ठिकाणी लॉगिन करता येणार आहे, त्यांनाच या ठिकाणी शेतकरी विशिष्ट क्रमांक हा मिळालेला आहे. मित्रांनो या आधी आपण विशिष्ट शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D हा कशा प्रकारे ॲग्रीस्टॅक वेबसाईटवरती नोंदणी करून मिळवायचा याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. ज्यांनी अद्याप रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांनी तो व्हिडिओ पाहून रजिस्ट्रेशन करून आपला शेतकरी ओळख क्रमांक हा मिळवायचा आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो आता या ठिकाणी आपण या रकान्यामध्ये विशिष्ट शेतकरी ओळख क्रमांक टाकलेला आहे आणि खाली आता आपण ओ टी पी पाठवा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लगेचच फार्मर I D registration करताना तुम्ही जो मोबाईल क्रमांक दिलेला होता त्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी क्रमांक पाठवण्यात येईल. तर मित्रांनो या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि त्या मोबाईलवरती प्राप्त झालेला ओ टी पी क्रमांक या रकान्यात टाकून ओ टी पी तपासा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती या ठिकाणी यशस्वीरित्या लॉग इन केलेलं आहे. मित्रांनो, आता या वेबसाईटवरती आपली जी वैयक्तिक माहिती आहे ती कशा प्रकारे अपडेट करायची, तसेच जमिनीचा जो तपशील असेल तो कसा चेक करायचा, तसेच नवीन योजनेकरता अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर या ठिकाणी माहिती पाहूयात.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.